शहराप्रमाणेच तालुक्यातील भोकणी येथील महिलांनी एकत्रित येत वटपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. येथील पूजनाचे क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केले आमचे प्रतिनिधी नारायण आभाळे यांनी. सुवासिनी सुरचीभूत होऊन मनोभावे आपल्याला सात जन्मी हाच पती मिळावा यासाठी वडाची पूजा करतात. वडाभोवती दोरे गुंडाळून जन्मोजन्मी हाच पती मिळावा व त्याचे रक्षण करावे अशी प्रार्थना देखील करतात. वडाला प्रदक्षिणा घालून त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. पूजेसाठी आलेल्या सुवासिनी आंब्याने ओटी भरून हा सण साजरा करतात. वडाची पूजा करण्यामागे काही वैज्ञानिक कारणे देखील दडलेली आहेत. वडाच्या झाडातील औषधी तत्वाचा लाभ व्हावा, सर्वसामान्यांना त्याची महती पटावी हा देखील त्यामागे हेतू आहे. पूर्वी निसर्गोपचार रूढ होते. आजूबाजूला आढळणाऱ्या वनस्पतींच्या आधारे वेगवेगळ्या व्याधींवर उपचार केले जायचे. वड हा असाच एक उपयुक्त वृक्ष आहे. आपला संसार देखील वटवृक्षासारखा वाढावा, त्याचा विस्तार सदाहरित राहावा ही मनोकामना मनात धरून वड पूजला जातो. SCN न्यूजसाठी भोकणीहून नारायण आभाळे.
यम परतून गेला, सत्यवान झाला जागा, त्याच्या भक्तीनं गुंतला माया ममतेचा धागा, त्याच्या भक्तीनं गुंतला माया ममतेचा धागा. आम्ही चालवूया चालवूया वारसा ग बायानो,
आम्ही चालवूया चालवूया वारसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान, वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे बाण, वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे बाण. नारी धर्माचा धर्माचा मनी ठसा ग बायानो,
नारी धर्माचा धर्माचा मनी ठसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो. वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
आजच्या दिवशी सत्यवानाने सत्यवाना म्हणजे सावित्रीने सत्यवानाचा प्राण परत आणला होता वडाला फेऱ्या मारून, त्याची ही प्रथा आहे.
जोडीदार हा आयुष्यात सर्वात महत्त्वाचा दुवा आहे. ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळी सत्यवानाचा जीव परत आणण्यासाठी सावित्रीने यज्ञ केला होता, त्याप्रमाणे आम्हालाही असंच वाटतं की आम्हालाही सात जन्म हाच पती मिळो आणि म्हणून आम्ही आजच्या दिवशी हा सण साजरा.